I am African.
नमस्कार.
टोचू दे, टोचू दे.
हो भाऊ. बापरे, आफ्रिकन दादा काय म्हणतो?
हा.
बाई म्हणते नमस्कार, यो म्हणतो टोचू दे, टोचू दे.
टोचू दे नाही.
हा?
अरे, तेच नाही मग टो म्हणजे न आणि चे म्हणजे स्कार, म्हणजे नमस्कार असं बोलणार तू.
हा?
आपले वाट.
म्हणलं का टोचू दे, टोचू दे.
इल्ला कोचा रांडना पो.
बापरे, इल्ला कोचा रांडना पो.
अरे तसं नाही बाई, तुम्ही फार सुंदर दिसता बुवा, असं त्यांचं म्हणणं आहे. तुला बी काही बोलणं आहे का?
हा. आफ्रिकन दादा नमस्कार.
खातू दे तुनी मायना रांडना पोटना.
बापरे. अरे भाऊ, आव तर चांगला उधळी राहणार भाऊ.
कसं?
प्युअर आहे राणे मा टोकी राहणार डायरेक्ट.
काय?
तुनी मायना रांडना पोटना.
अरे तसं नाही, आपला शब्द आणि तेच ना शब्द काही काही जुडतस.
हा.
तो काय बोलना, त्या बाईशी मला बोलू दे बुवा, तू मनात घालू नको असं त्यानं म्हणणं आहे.
असं आहे का?
हा.
सरका तर तुम्ही. आवरे तुनी मायनी पो.
बोला.
येल्ला कोचा नारदा पो, येन पो, पो.
येल्ला कोचा नारदा. अजून काय पुढे? हा, पो, पो म्हणजे काय?
पो म्हणजे बाई, तुमले आम्ही आमना देशमा ली जासूत, जर तमाशा तुम्ही चांगले आहेत बुवा.
तुमले त्यांना देशमा ली जातील. अरे काय बोलला तो? भो, भो, भो.
अरे तसं नाही, तुमले तडे ली जायचं ना, आम्ही फेमस करसूत बुवा, असं त्यानं म्हणणं आहे.
म्हणलं का तिकडे जायचं, भो, भो.
हा?
अजून काय बाकी आहे?
येल्ला कोचा नारदा पो, किसको पो, टुचू, टुचू.
बापरे, हे तर प्रत्येक शब्दाला टोचू, टोचू, टोचू. आफ्रिकन दादा.
अरे तस टोचू म्हणजे काय?
हा.
बाई, बाई.
असं आहे का?
तेच नावकडे बाईले टोचू म्हणतस.
तेच म्हणा, धीरे धीरे टोचो, धीरे धीरे टोचो.
आणि त्यांना म्हणा, याचं कंबर हलावू नका म्हणा.
हा?
कंबर हलावू नका म्हणा.
हा?
कंबर तुटी जाईल ना.
प्रॅक्टिस रास रे त्यांनी आली अशी.
कसा आहे कार्यक्रम?
अरे वाट दाबू दे, दाबू दे, दाबू दे.
बापा रे. काय? यो साधा मार खावाना काम करा ना भाऊ.
काय बोला?
बाईले म्हणत दाबू दे, दाबू दे, दाबू.
बाई ना दाबू दे नी.
ओ आफ्रिकन ना पोटना. दाबू दे रे. त्याला आपल्या का नोसन समजी?
तुमचे ते मालक आहे ना, त्यांना बोलून घ्या.
हा.
ते काय बोलले, दाबू दे, दाबू दे म्हणे.
हा वय, दाबू दे नी, दाबू दे नी.
हा.
तो काय बोलना, कितला पैसा लेशी बुवा तू तरी येणार ना, हाई तो इशारा ना.
बाप.
हा.
सांगू का पैसे?
हा, सांग.
त्यांना सांगा, तुमच्या भाषेमध्ये 82,000 घेणार म्हणा.
इसको लेटको.
येडकोनी, ठोसको ठोसको ठोसको.
बापरे, 82,000 मध्ये आता टोचू देईल का, टोचू देईल का असं म्हणतोय तो?
अरे तसं नाही, 82,000 काय, 1 लाख ले, 1 लाख ले असं त्यानं म्हणणं आहे.
असं काय मग, ठोसू दे, ठोसू दे.
बाई, व्यवहाराचा बसला. वेट there. बाई, हे झाले आफ्रिकन. आता बोलवतो अमेरिकन वाल्याला. एक तर आफ्रिकाला जाल, नाही तर अमेरिकाला जाल, दोघीपैकी कुठेतरी तुमचा तमाशा एक ठिकाणी फिक्स होईल.
चालेल.
हा.
हो.
बोलवतो.
बोलून घ्या.
त्यांचं नाव काय आहे?
काय आहे?
सोलो.
काय?
सोलो.
हा, त्यांचं काय हो नाव आहे? सोलो.
हा, त्याला आपण ऋषी म्हणतो.
हा.
तिथे अमेरिकन मध्ये ठेवलंय, त्यांचं नाव असोलो.
असो.
असोलो.
हा सोलो.
हा.
म्हणजे सोलू ना सोलो.
हा, बोलत बाई. Mister Solo, please come here.
To Oslo, where the local time is 35 minutes past 10, 25 minutes to 11.
Murderers. I was out dealing with some niggas that I make that street shit open silence.
हे काय सवय हो? यो बापरे, वो नो वो यो वो. ओ बापरे, याच ठीक आहे, पण याचा बो बो बो.
अरे तसं नाही, तो काय बोलना, भाऊ चांगला दिसा ना बुवा, तू साईडला वय, त्याला बोलू दे. Mister Joshi, welcome to India.
Thank you.
बाई, त्यांच्याशी बोलून घ्या. आव केव्हाचं त्यांचं चालू आहे. भाऊ, I have to speak with her, I have to speak with her, I have to speak with her.
हा. लवकर त्या भाऊचं धर, लवकर त्या भाऊचं धर.
साला समजत नाही, तोंड का बघायलास?
हा.
तो काय बोला ना, I have to speak with her म्हणजे मला तिच्याशी बोलायचं आहे.
हा.
काही दोन शब्द त्यांच्याशी बोलून घ्या, म्हणजे त्यांच्या बी मनाची समाधान होऊन जाईल.
आठे जनता मग.
ओके.
हा.
वय साला साईडले.
आठे जनता मग.
Hello madam.
एवढा चालत का?
बापरे, एवढ्या जोर मा हॅलो मॅडम पडी जाईल ना ही.
हा.
Get out. हा, आउट आउट.
आउट.
नाही, येस मी मग.
अजून बॉलच धरेल नाही मी ना.
हा.
साला तो मॅच मधला आउट वेगळा, आउट म्हणजे तिकडे तर फडबॉल असं आउट.
हा, असं आहे का?
यस.
येस मी.
काय?
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम.
हा.
तुम्ही इथे आलात.
हो.
माझ्या चड्डीमध्ये फार मोठा आनंद झाला आहे.
बापरे.
काय रे?
मॅडम, तुम्ही इथं आला, माझ्या चड्डीमध्ये लय मोठा आनंद.
तसं नाही.
हा.
अमेरिकन लँग्वेज आणि इंडियन लँग्वेज यामा फरक आहे.
हा.
आता तो काय करा ना, इंग्लिश मा जर बोलायला लावं तो आपल्यापेक्षा फास्ट बोलेल.
हा. हा.
मग तो मराठीमा बोली देखील राहणार. तो काय बोलणार, मॅडम तुम्ही इथे आलात, माझ्या छातीत फार मोठा आनंद झालाय.
छातीत का?
कारण की इंग्लिश लँग्वेज, अमेरिकन लँग्वेज आणि आपली भाषेमा फरक, फोनेटिक्स नाही.
हा.
आपण कसं म्हणतो क, त्या कसं म्हणतात ख.
क. ख.
आपण तोंड फाडतो व, त्या कसं म्हणतात व.
व. व.
आपण कसं म्हणतात ज, त्या कसं म्हणतात झ.
ज. झ.
आपण म्हणतो ओ, त्या कसं म्हणतात अ.
ओ. ओ. आपण ते म्हणतात यस, आपण म्हणतात नो.
फरक ही भाषामा. येस नो ना बोलना वय तिकडे. आपण येसले बी येस म्हणतस.
मॅडम.
हा.
तुम्ही एवढ्या दुरून आले आहात.
हो.
तुम्हाला भूक लागली असणार.
फार भूक लागली हो.
मॅडम, मी तुमच्यासाठी एक स्पेशल डिश तयार केली आहे.
हा. आमच्यासाठी?
हो, स्पायसी डिश.
स्पेशल?
हो.
कशाची हो?